मंडळी, मुंबईत झालेल्या टोरेस घोटाळ्याची बातमी तुम्ही ऐकलीच असेल. भाजीवाल्यांपासून ते चांगल्या चांगल्या व्यावसायिकांना या कंपनीने चांगलाच चुना लावलाय. पण मंडळी, एक का डबल पैशांचा खेळ करणारा हा काही पहिलाच घोटाळा नाहीये. महाराष्ट्रात याआधीही असे अनेक नटवरलाल घोटाळे करून बसलेत. त्यांच्या भूलथापांना बळी पडून झटपट श्रीमंत होण्याच्या नादात कित्येक लोकांनी आपल्या आयुष्यभराची जमवलेली सगळी जमापुंजी वाया घालवली आहे. त्यातल्याच एकानं मराठवाड्यात तीस तीस घोटाळे करून पोत्याने पैसे वाटले आणि लोकांना पाचशे कोटींचा चुना लावला असा त्याच्यावर आरोप होतोय. त्या घोटाळ्यात कोट्यावधींचे मालक असलेले शेतकरी एका रात्रीत रस्त्यावर आले होते. दरम्यान बारावी नापास असणाऱ्या एका बहादराने अख्ख्या मराठवाड्याला पाचशे कोटींचा गंडा कसा घातला, इतकं करूनही आज तो कंगालच कसा राहिला, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, बिडकीन परिसरात आलेल्या डी एम I C मुळे शेतकऱ्यांना मोठा मोबदला मिळाला होता. त्यामुळे या परिसरातील चेहरा मोहरा बदलला. मातीच्या घरात राहणाऱ्या अनेकांनी बंगले बांधले, घराघरात चारचाकी दिसायला लागली. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थितीच बदलली होती. मिळालेल्या मोबदल्याची कुठे गुंतवणूक करावी यासाठी शेतकरी पर्याय शोधत असतानाच या परिसरात तीस तीस योजना आली. अनेक शेतकऱ्यांनी जवळ असलेला सर्व पैसा त्या योजनेत गुंतवला. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यात राहणाऱ्या बारावी नापास Santosh Rathod ने दोन हजार तेरा साली ही स्कीम आणली होती. त्याने तीस एप्रिल दोन हजार तेरा रोजी एक लाख रुपयांच्या बदल्यात पाच ते सात हजार रुपये प्रति महिना परतावा देण्याची योजना सुरू केली होती. चौथ्या महिन्यापासून ठरलेली रक्कम देण्यास सुरुवात केली जात होती. या योजनेतून त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात पैसे जमा होऊ लागले. मार्च एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये या योजनेचा जास्त फुगवटा झाला. त्याला कारण होतं शेंद्रा बिडकीन डी एम I C प्रकल्प. त्या प्रकल्पांतर्गत जमीन अधिग्रहित झालेल्या बिडकीन आणि परिसरातील गावातील शेतकऱ्यांना शासनातर्फे तेवीस लाख रुपये एकरने मोबदला मिळाला. शेतकऱ्यांना एवढ्या पैशांचं काय करायचं हा प्रश्न होता. हीच संधी साधून संतोष राठोडने या परिसरात तीस तीस योजना राबवायला सुरुवात केली. केवळ तीस तीस या नंबरवरून त्याने बिडकीन, पैठणमधील अनेक गावातील शेतकऱ्यांना भुरळ पाडली. पण नक्की ही तीस तीस योजना होती काय, तर ऐका. Santosh Rathod गुंतवणूकदारांना म्हणायचा, तुम्ही माझ्याकडे पैसे गुंतवले तर तुम्हाला महिन्याला साठ टक्के परतावा मिळेल. लोक त्या आमिषाला चांगलेच बोलले. शिवाय संतोषच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचं अजून एक कारण म्हणजे भागातल्या काही स्थानिक नेत्यांना हाताशी धरून त्यांना आपलं चांगलंच नेटवर्क उभं केलं होतं. त्याच्या काही कार्यक्रमांना स्थानिक आणि लोकल नेते सुद्धा हजेरी लावायचे. त्यांना संतोष सोबत पाहून लोकांना त्याबद्दल अजूनच विश्वास वाटत गेला. आणि विशेष म्हणजे मध्यस्थी करणाऱ्या काही लोकल नेत्यांना कमिशन दिलं गेल्याचाही आरोप होतो. असो, तेव्हा लोकांनी अक्षरशः डोळे झाकून त्यांचे पैसे डबल होण्यासाठी संतोष राठोडकडे सोपवले. सुरुवातीला ती रक्कम लाखाच्या वर होती आणि त्यावर संतोषने सगळ्यांना परतावा देखील दिला. पाहता पाहता गुंतवणूक करणाऱ्या लोकांची संख्या वाढत गेली. पुढे त्याने शक्कल लढवली आणि नवीन गुंतवणूकदार आणणाऱ्या सहकाऱ्यांना त्यांचं कमिशन देणं सुरू केलं. या योजनेतून त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात पैसे जमा होऊ लागले. त्याने गाडीचा नंबर तीस तीस, मोबाईल क्रमांकाचे शेवटचे अंक तीस तीस असेच घेतले. त्याच्या एजंटांनाही स्वतःच्या गाड्या मोबाईल क्रमांकाच्या शेवटी तीस तीस नंबर घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे राठोडच्या योजनेला तीस तीस नावानेच ओळखलं जाऊ लागलं.
ज्यांनी गुंतवणूक केली त्यांच्या परतावाचे पैसे देण्यासाठी Santosh Rathod आलिशान गाड्यांचा ताफा घेऊनच गावात जात होता. गुंतवणूकदारांना ही टोळी घरी घेऊन थेट पोत्यातून पैसे काढत परतावा देत होती. हे चित्र पाहून अनेकांचे डोळे फिरायचे. शिवाय लॉकडाऊनमध्ये सर्वसामान्यांना जेव्हा जगणंही अवघड झालं होतं तेव्हा संतोषने त्याच्या लहान भावाच्या लग्नात आलेल्या पाहुण्यांना सोन्या चांदीच्या भेटवस्तू दिल्या होत्या. हे सगळं बघून शेतकऱ्यांचा विश्वास बसू लागला होता. यातूनच अनेकांचा मोह जागा झाला आणि गावागावातील प्रकल्पग्रस्त शेतकरी या तीस तीस योजनेत पैसे गुंतवायला लागले. आपल्याला मिळालेल्या मोबदल्याची कुठे गुंतवणूक करावी यासाठी शेतकरी पर्यायी शोधत असतानाच या परिसरात तीस तीस योजना आली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी जवळ असलेला सर्व पैसा या योजनेत गुंतवला. पाहता पाहता शेकडो शेतकऱ्यांनी आपला मोबदला त्या योजनेत गुंतवला. काहींनी जमिनी विकून तर काहींनी घर विकून या योजनेत पैसे घातले. पुढे पोलीस, सरकारी अधिकारी, शिक्षक, हॉटेल चालक यांनी देखील या योजनेत पैसे गुंतवायला सुरुवात केली. बघता बघता संतोष राठोडकडे तब्बल पाचशे कोटींची माया जमली होती. पण संतोषला इतका परतावा द्यायला कसं जमायचं? काही वर्तमानपत्रानुसार हा सगळा व्यवहार पश्चिम बंगालच्या कोलकाता शहरात चालायचा. संतोष कोलकात्यात कोणत्या तरी मित्राजवळ ते पैसे गुंतवत होता. शिवाय आपण करत असलेला काळा बाजार आणि त्यापासून होणारा धोका त्याला आधीपासूनच माहीत असावा, कारण पैसे घेताना आणि देताना तो नेहमी रोखीनेच द्यायचा. त्यामुळे त्याला पैसे दिल्याची कुठलीच नोंद अस्तित्वात नव्हती. दोन हजार एकोणीस ते दोन हजार एकवीस पर्यंत त्याचं हे काम अगदी व्यवस्थित सुरू होतं. एकाचं घेऊन दुसऱ्याला द्यायचं करत करत त्यानं बरीच हेराफेरी केली. पण जोमात सुरू असलेल्या त्याच्या या हेराफेरीला मोठा ब्रेक लागला. सरकारनामाच्या वृत्तानुसार मोदी सरकारने केलेल्या नोटाबंदीचा परिणाम त्याच्या धंद्यावर दिसून येऊ लागला. रोख रक्कम बाजारातून विलुप्त होऊ लागली. डिजिटल करन्सी देशात फोफावली. परिणामी त्याची कोलकात्यामधून मिळणारी रसद हळूहळू कमी होऊ लागली. त्यामुळे इकडं संतोषच्या तीस तीस बिझनेसलाही घरघर लागली. लोकांना परतावा देण्याची तारीख जवळ येऊ लागली होती. मग संतोषने शक्कल लढवत परतावा देण्याची टक्केवारी तीस वरून पाच टक्क्यावर आणली. पण असं असूनही लोक पैसे गुंतवतच होती. मग नंतर पाच टक्क्यांनी मिळणारा परतावाही मिळेनासा झाला आणि दोन हजार एकवीस मध्ये त्याचा गेम फसला. फेब्रुवारी महिन्यात गुंतवणूकदारांना परतावा मिळाला नाही. त्यामुळे अनेक जण संतोष राठोडकडे परताव्याबाबत विचारणा करू लागले. पण आज उद्या करतो असं म्हणत तो नोव्हेंबर महिन्यापर्यंत गुंतवणूकदारांना फिरवत राहिला. पण वर्षाखेरीस आपले पैसे बुडणार हे काही लोकांना कळाल्यावर पैठण तालुक्यातला ढोबळे यांनी संतोष विरोधात पहिली तक्रार दाखल केली. ढोबळे यांनी त्या स्कॅममध्ये दहा लाख गुंतवले होते, पण दहा महिन्यापासून त्यांना एक दमडीही भेटली नव्हती. आता आपले पैसे बुडणार म्हणून तो प्रचंड घाबरला आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. ही संतोष राठोडच्या विरोधातली पहिली तक्रार होती. ढोबळे इतकी पुढची स्टेप घेतील असं संतोषला स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण तक्रारीने तो घाबरला आणि एका रात्रीत त्याने ढोबळेचे दहा लाख परत केले आणि दुसऱ्याच दिवशी ढोबळेंनी तक्रार मागे घेतली. पण त्यानंतर देखील अनेक लोकांना त्यांचा परतावा मिळत नव्हता. हळूहळू ऑफिसेस बंद करत संतोष आणि त्याच्या साथीदारांनी आपला घाशा गुंडाळला. ते फरार झाले. त्यामुळे एकवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी संतोष राठोडवर पुन्हा एक फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला.
गुन्हा दाखल होताच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आणि तिथेच संतोष राठोडचा खेळ खल्लास झाला. पोलीस तपासात संतोष राठोडकडे दोन डायऱ्या मिळाल्या, ज्यात गुंतवणूकदारांची माहिती होती. त्यात पोलिसांसह अनेक नेत्यांचीही नावं होती. पोलिसांनी केलेल्या तपासात असं समोर आलं की संतोष राठोडने गेल्या काही वर्षात या योजनेच्या नावाखाली तब्बल पाचशे कोटींपेक्षा अधिकची उलाढाल केली होती. डायरीत तीनशे कोटींच्या नोंदी होत्या. संतोष व त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या दोन बँक खात्यांवरून जवळपास शंभर ते दीडशे कोटींचा व्यवहार झाला होता. तर उर्वरित दीडशे कोटींचा हिशोब केवळ शब्दावरच झाल्याची कबुली संतोषने दिली. मराठवाड्यातील आतापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा संतोष राठोडने केला होता. कोट्याधीश असलेली लोक रस्त्यावर आली होती. त्यांच्याकडे बाजारासाठी पैसे शिल्लक उरले नव्हते. दरम्यान छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखेनं या सगळ्या घोटाळ्याचा तपास करत अनेक पुरावे जमा केले. संतोष राठोड आणि त्याच्या टोळीतील लोकांची कुंडली जमा केली. पाहता पाहता फसवणूक झालेले अनेक गुंतवणूकदार तक्रार देण्यासाठी समोर येऊ लागले होते. पण जेव्हा न्यायालयात प्रकरण पोहोचलं तेव्हा अनेक साक्षीदार फितूर झाले, कारण संतोषने तेव्हा मी आत गेलो तर तुमचे पैसे कोणी देईल म्हणून धमकी दिली होती. त्यामुळे पोलिसांच्या हातून प्रकरण निसटत गेलं आणि संतोष राठोडला न्यायालयानं निर्दोष ठरवलं. न्यायालयाने निर्दोष ठरवल्यानंतर आपण आता मोकळे झालो असं संतोष राठोडला वाटलं होतं. पण दोन महिन्यांपूर्वी म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी संतोष राठोडवर पुन्हा एकदा फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. संतोष राठोडसह त्याच्या सहकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल झाला. या आरोपींच्या विरोधात आतापर्यंत चोपन्न तक्रारी दाखल झाल्या आहेत. त्यामुळे या नव्याने दाखल झालेल्या तक्रारीचा आकडा पंधरा कोटींपर्यंत पोहोचला आहे. दरम्यान आता तरी फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांना शहर पोलीस न्याय मिळवून देतील का हा प्रश्न आहे. पोलिसांनी गुंतवणूकदारांना असं आवाहन केलंय की ज्यांच्या या सर्व प्रकरणात फसवणूक झाली आहे त्यांनी आपली कागदपत्र घेऊन पोलिसांशी संपर्क साधावा. त्यांची कायदेशीर तक्रार घेतली जाईल. जशी जशी तक्रारदारांची संख्या वाढेल यातील रक्कम देखील वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणात सुरुवातीला दोन आणि आता आणखी एकाला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी दिलेली आहे. सध्या Santosh Rathod अटकेत आहे की नाही याबद्दल माहिती मिळाली नाही. बाकी तुम्हाला ही गोष्ट ऐकून काय वाटतं? या घोटाळ्यात तुमच्यापैकी कोणाचे पैसे अडकले होते का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.